लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एक खुशखबर आहे. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आपल्या राज्य सरकारने एक मोठी घोषणा केली होती की बहिणींसाठी आम्ही तीन गॅस सिलेंडर वर्षाचे मोफत देणार आहोत आणि ते आता वाटप करायला सुरुवात झाली आहे. म्हणजेच तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मिळणार नाही, तर ते तीन गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला एक काम करणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचे वाटपसुद्धा सुरू झाले. यादी बऱ्याच जणांच्या शंका होत्या की मा पुरुषांच्या नावावर गॅस सिलेंडर आहे, मग पैसे कसे येणार किंवा जी सबसिडी मिळणार आहे ती कशी येणार. परंतु त्यासाठीही सरकारने एक पर्याय सांगितला आहे आणि तोच पर्याय काय असणार आहे, त्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे, कुठे जाऊन काय करावे लागणार आहे, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि अजूनही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर जुलैमध्ये सरकारने एक घोषणा केली अन्नपूर्णा योजनेची. या अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची एक घोषणा केली होती आणि त्यासाठी एक महत्त्वाची अट सांगितली होती की त्यासाठी लेडीजच्या नावावर म्हणजेच महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असणे महत्त्वाचे आहे. अजूनही ती अट तशीच आहे, परंतु त्यात एक मोठा बदल केला आहे. तो म्हणजे याआधी जी आर होता असा की जुलैमध्ये जुलैच्या अगोदर ज्यांचे गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर आहे, ज्यांनी गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर ट्रान्सफर केले आहे एक जुलैच्या अगोदर, त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे, त्यांनाच तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत, अशी घोषणा राज्य सरकारने केली होती. जी आरही निर्गमित केला होता, परंतु त्यात एक मोठा बदल केला आहे. तो म्हणजे तुमच्या घरातील कोणाच्या जरी नावावर गॅस सिलेंडर असेल, म्हणजे पुरुषाच्या जर नावावर गॅस सिलेंडर असेल आणि तुम्ही या दोन दिवसात ते गॅस सिलेंडर गॅस कनेक्शन आहे ते महिलांच्या नावावर केले तरीही तुम्हाला आता तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. मग तीन गॅस सिलेंडर मोफत म्हणजे त्याचे पैसे तुमच्या खात्यावर डायरेक्ट येणार आहेत. ते कसे येणार आहेत, तर तुम्हाला तीन गॅस सिलेंडरचे पैसे स्वतःच्या खिशातून अगोदर भरावे लागणार आहेत, त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये सबसिडी येणार आहे आणि ती सबसिडी यायला सुद्धा सुरुवात झाली आहे. बऱ्याच जणांच्या खात्यावर तीन गॅस सिलेंडरची जी सबसिडी आहे ती सुद्धा आलेली आहे. लाड त्यामध्ये सुद्धा ज्या उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या महिला आहेत त्या महिलांना तीन गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये येणार आहेत. तर ज्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला आहेत, उज्ज्वला योजनेअंतर्गत नाहीत पण लाडकी बहीण योजनेअंतर्गत आहेत, अशा महिलांच्या खात्यावर पाचशे रुपये सबसिडी येणार आहे. सो तुम्हाला समजलं असेल की बऱ्याच जणांच्या या अगोदर प्रश्न होते की आमचे गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावावर आहे आणि एक जुलैच्या अगोदर ते महिलांच्या नावावर केले नाही, ते आत्ता केले तर येईल का? परंतु आतापर्यंत हा असा रूल नव्हता की ये येणार म्हणून. एक जुलैच्या अगोदरच ज्यांचे कनेक्शन महिलांच्या नावावर आहे त्यांच्याच खात्यामध्ये तीन गॅस सिलेंडरची सबसिडी येणार होती. परंतु आता तो gr बदलून नवीन gr निर्गमित करण्यात आला आहे आणि त्या जी आरमध्ये असे सांगण्यात आले आहे की तुम्ही आत्ता जरी गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर केले तरी तुमच्या खात्यामध्ये सबसिडी तीन गॅस सिलेंडरची सबसिडी ही येणार आहे. त्यासाठी तुम्हाला अगोदर तुमच्या खिशातून पैसे भरावे लागणार आहेत, त्यानंतर लगेचच सबसिडी येणार आहे. सबसिडी पडायला सुद्धा सुरुवात झाली आहे, तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुद्धा सुरुवात झाली आहे. सो अजूनही कुणी जर लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र आहेत किंवा उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र आहेत आणि त्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन नसेल, पुरुषांच्या नावावर गॅस कनेक्शन असेल तर त्या महिलांनी स्वतःच्या नावावर गॅस कनेक्शन करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जो तुमचा गॅस कनेक्शनचा डीलर आहे, जो मेन डीलर आहे, तुम्ही जिथून गॅस कनेक्शन घेतलं त्या डीलरकडे जाऊन तुम्ही एक फॉर्म फॉर्म भरून देऊन तुमचा या योजनेचा जो लाभ आहे तो लाभ या योजनेअंतर्गत तुम्ही मिळवू शकता. या आधीचा gr कॅन्सल करून दुसरा gr काढण्यात आला आहे. पुन्हा सांगते, तुम्ही अजूनही तुमचे तुमच्या हातात चान्स आहे, तुम्ही अजूनही तुमचे गॅस कनेक्शन तुमच्या नावावर करून तुमची लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आणि उज्ज्वला यांच्या योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांनी स्वतःच्या नावावर गॅस करून घ्या आणि तीस तीन गॅस सिलेंडरचे जी सबसिडी आहे ते मोफत मिळवा. gr नवीन आलेला आहे, सो तुम्ही दोन दिवसामध्ये हे कनेक्शन आपल्या नावावर करून घेऊ शकता. म्हणजेच पुरुषांनी महिलांच्या नावावर हे गॅस कनेक्शन करून घ्यायचं आहे आणि तुमच्या जो सबसिडी आहे तो मिळवायची आहे. सो हा कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर एक लाईक नक्की द्या. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.